Audio Jungle. Audio Jungle.
Chirag light तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
देसाई इंगळी मधील शेतकऱ्यांनी जमीन क्षारपड मुक्तीच्या योजनेत सहभागी व्हावे, उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचे आवाहन. देसाई इंगळी आणि परिसरामध्ये सुमारे दोन हजार एकरापेक्षा जास्त जमीन क्षारपडयुक्त झाली आहे. ही जमीन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांनी श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या क्षारपड मुक्तीच्या श्री दत्त पॅटर्न योजनेत सहभागी होऊन आपली जमीन सुधारून घ्यावी. या कामी दत्त कारखान्याकडून सर्व ती मदत केली जाईल. आत्ता क्षारपड मुक्तीचे काम केले नाही तर भविष्यात आपल्या पिढीचे जीवन उद्ध्वस्त होईल. यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संस्था स्थापन करून लवकरात लवकर ही योजना कृतीत आणावी, असे आवाहन श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी केले. देसाई इंगळी, कर्नाटक येथे आयोजित ऊस शेती चर्चासत्रात ते बोलत होते. चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी अशोक जोशी होते. गणपतराव पाटील म्हणाले, आतापर्यंत चोवीस गावामध्ये आठ हजार चारशे एकरावर क्षारपड मुक्तीचे काम झाले असून अनेक नवी गावे या योजनेत स्वखर्चाने सहभागी होत आहेत. या योजनेचा खर्च एकरी सव्वा लाखापर्यंत येत असून ज्या शेतकऱ्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना क- बँकेच्या कर्जा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा केला जातो. अवघ्या दोन तीन वर्षामध्ये हे कर्ज शेतकऱ्यांची जमीन सुपीक झाल्यानंतर फिटू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्रितपणे संस्था स्थापन करून क्षारपड मुक्तीचे काम जलद गतीने करावे. कारखाना पातळीवरून त्यासाठी सर्व ती मदत करण्यात करण्यास आपण तयार आहोत. व्ही व्ही एस आय पुण्याचे माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील बोलताना म्हणाले, सच्छिद्र निचरा प्रणाली करून जमीन क्षारपडमुक्त करण्याचे काम करणे ही काळाची गरज असून या प्रणालीशिवाय सध्या पर्याय नाही. वर्षभरातून एकदा जमिनीचे सपाटीकरण, सब सॉइलर मारणे आणि सच्छिद्र प्रणाली करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ऊस शेती करताना सक्षम रोप निर्मिती करण्यासाठी सुपर केन नर्सरीचे तंत्रज्ञान आत्मसात करावे. सध्याचे युग हे ड्रीपच्या माध्यमातून थेंबा थेंबाने पाणी देण्याचे आणि ग्रीमने खते देण्याचे आहे. त्यामुळे वर्षभराच्या कालावधीमध्ये रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय खताचे संपूर्ण नियोजन करून शेती करावी. दोन सरीमध्ये साडेचार फुटापर्यंत जास्त अंतर ठेवल्यास मशीन मशिनरीने काम करणे सोयीचे होईल. त्याच पद्धतीने हरभरासारखे आंतरपीक घेतल्यास एक ते सव्वा लाख रुपयेपर्यंतचे उत्पादनही निघून जा जमिनीचाही पोत सुधारतो, असे सांगून त्यांनी लागणीपासून काढणीपर्यंतचे ऊस पिकांचे संपूर्ण नियोजन, खोडवी नियोजन याची अभ्यासपूर्ण माहिती दिली. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन झाले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना डॉक्टर सुरेश माने पाटील व गणपतराव पाटील यांनी उत्तरे दिली. स्वागत राजाराम माने यांनी केले. सूत्रसंचालन अजित खाडे यांनी केले. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष अरुणकुमार देसाई, संचालक इंद्रजित पाटील, अमर यादव, महेंद्र बागी, माती परीक्षण विभाग प्रमुख ए एस पाटील, ऊस पुरवठा विभागाचे अधिकारी अमर चौले, अण्णासाहेब चौले, चंद्रकांत लंगोटे, बाजीराव माने, गणपती धनवाडे, प्रकाश मौर्य, अप्पासाहेब मिरजे, अमोल शेट्टी, अण्णासाहेब सरडे, रमेश मुरचिते, संतोष चिंचणे, संजीव गुरव, राजू पवार, श्रीकांत शेळके, मोहन लोकरे यांच्यासह परिसरातील शेतकरी शेती अधिकारी, मदतनीस कर्मचारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.